दिग्रस कराळे येथील जळीत प्रकरणामधील आरोपींना शिक्षा होण्यासाठी योग्य तपास करण्याची मागणी एन डी एम जे या संघटनेकडून करण्यात आली आहे. हिंगोली तालुक्यातील दिग्रस कराळे येथील बौद्ध समाजातील मारुती लक्ष्मण भोकरे यांना मारहाण करून त्यांच्या शेडची व गुरांच्या चाऱ्यांची जाळपोळ करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आरोपीवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास आरोपींना शिक्षा लागावी यासाठी योग्य तपास करावा अशी मागणी National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हा सचिव दलित नामदेव दिपके यांच्या नेतृत्वात उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगोली ग्रामीण यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनामध्ये सदर गुन्ह्याचा तपास ॲट्रॉसिटी ॲक्टमधील तरतुदीनुसार व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये करण्यात यावा. जातीय अत्याचाराच्या घटना वारंवार घडत असल्याने परत अशा जातीय अत्याचाराच्या अप्रिय घटना घडणार नाहीत याची पोलीस प्रशासनाने दक्षता घेऊन सर्व प्रकारच्या प्रतिबंधात्मक योजना कराव्यात. पीडित मारुती लक्ष्मण भोकरे यांच्यावर आरोपींच्या नातेवाईकाकडून हल्ला होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पोलीस पेट्रोलिंगची गाडी दिवसातून दोन वेळा पीडितांच्या घरी पाठवण्यात यावी. गुन्ह्याचा तपास गुणवत्तेवर आधारित करून दोषारोप पत्र न्यायालयात दाखल करण्यापूर्वी पोलीस अधीक्षक नागरी हक्क संरक्षण यांच्याकडे तपासण्यासाठी पाठवून त्यांनी काढलेल्या त्रुट्यांची पूर्तता करूनच माननीय न्यायालयात दोषारोप पत्र पाठवण्यात यावे. तसेच आरोपींनी जाळपोळ करतेवेळीच्या घटनेचे व्हिडिओ बनवले आहेत, सदरील व्हिडिओ हस्तगत करून पुरावा म्हणून हस्तगत करण्यात यावात इत्यादी मागण्यांचा समावेश करण्यात आला आहे. या निवेदनावर पीडित मारुती लक्ष्मण भोकरे.
सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सिद्धे दिग्रस कराळे या गावामध्ये आणखीन एक माणुसकीला कलंकित करणारी घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी भोकरे कुटुंबियाचं जे ज्या ठिकाणी गुरांचा चारा होता आणि जे टीन शेड होतं त्या शेडमधील सर्व चारा तेथील जातीवाद्यांनी जाळून टाकलेला आहे. दिग्रस कराळे येथील जातीवाद्यांना मला सांगायचंय, तुम्ही जास्त कंड आल्यागत करू नका. जर आमचा नाद करसाल तर तुमचा कंड मुळासकट उपटल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. या प्रकरणात देखील आरोपींना शिक्षाच लागेल असा तपास व्हावा. त्याचबरोबर जे काही टेक्निकल पुरावे, तांत्रिक पुरावे आहेत, जे व्हिडिओ व्हिडिओ आहेत, आरोपींनी घर ते सेड जाळते वेळेस जे व्हिडिओ केलेले आहेत, म्हणजे आरोपींना जाळते वेळेस व्हिडिओ करतात एवढा माज कुठून येतो? नक्कीच यांच्या पाठीमागं राजकीय सपोर्ट आहे आणि या सपोर्टाच्या जोरावरच हे आरोपी एवढा माज आल्यागत करत आहेत. म्हणून या आरोपींना देखील शिक्षा होईल असाच तपास या गुन्ह्याचा झाला पाहिजे. त्यांनी जे व्हिडिओ केलेले आहेत ते देखील तपासामध्ये त्या व्हिडिओचा समावेश करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करताना ते व्हिडिओ सोबत जोडले पाहिजे आणि इतर सर्व प्रकारचा जो तपास आहे तो पारदर्शक झाला पाहिजे. याविषयी देखील आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
जे डोंपे खून प्रकरण आहे, त्याचबरोबर दिग्रस येथील जळीत प्रकरण आहे, दोन्ही गुन्ह्याचा तपास पारदर्शक होऊन आरोपींना शिक्षाच झाली पाहिजे, यासाठी आम्ही सर्व प्रकारचा पाठपुरावा करत आहोत. जय भीम, जय भारत.